सोनईत जातीय द्वेषाचा स्फोट! संजय वैरागरवर वाहन चढवून मारहाण, बहुजन समाज पार्टीचा जाहीर निषेध. अहिल्यानगर प्रतिनिधी. सोनई गाव पुन्हा एकदा हादरले आहे. मातंग समाजातील तरुण संजय नितीन वैरागर याच्यावर हिंदुत्ववादी संघटनेच्या कार्यकर्त्यांकडून अमानुष आणि जीवघेणा हल्ला करण्यात आला. जातीवाचक शिवीगाळ, निर्दयी मारहाण आणि शेवटी अंगावर टू व्हीलर व फोर व्हीलर वाहन चढवून संजयला ठार मारण्याचा प्रयत्न — या क्रूर घटनेने संपूर्ण जिल्हा हादरला आहे. संजय वैरागर गंभीर जखमी अवस्थेत जिल्हा रुग्णालयात उपचार घेत असून त्यांचा डोळा जखमी झाला आहे, पाय मोडला आहे. या घटनेने बहुजन समाजात संतापाचा ज्वालामुखी उसळला आहे. आज अहिल्यानगर जिल्हा रुग्णालयात बहुजन समाज पार्टीचे जिल्हा महासचिव मेजर राजू शिंदे, जिल्हा उपाध्यक्ष शहानवाज शेख, तसेच विश्वचक्रवर्ती सम्राट अशोक सामाजिक संघटनेचे अध्यक्ष सचिन भाऊ साळवे आणि सर्व पदाधिकारी उपस्थित राहून वैरागर कुटुंबाला भेट देऊन न्यायासाठी लढा देण्याची ग्वाही दिली. यावेळी मेजर राजू शिंदे यांनी प्रखर शब्दात प्रशासनावर हल्ला चढवला. महारमाघांच्या दिवाळीत राख पाडली गेली आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल केला, पण हल्लेखोर अजूनही मोकाट फिरत आहेत. हे प्रशासनाचे अपयश आहे. जर आरोपींना तात्काळ अटक झाली नाही तर आम्ही रस्त्यावर उतरून भूकंप घडवू. बहुजन समाज गप्प बसणार नाही. यावेळी शहानवाज शेख, जिल्हा प्रभारी सुनील ओहाळ, जिल्हाध्यक्ष सुरेश कांबळे, विश्व चक्रवर्ती सम्राट अशोक सामाजिक संघटनेचे अध्यक्ष सचिन साळवे, जैद सय्यद, सोनू अंभोरे, विजय भारशंकर, गणेश ब्राह्मणे, श्याम गायकवाड, फिरोज शेख, गणेश बागल, बाळासाहेब काटे, श्याम आवटी, रोहित साबळे, नितीन आल्हाट, सौरभ शिरसाट, संकेत गायकर यांसह शेकडो बहुजन बांधव संताप व्यक्त करण्यासाठी उपस्थित होते. या भ्याड हल्ल्याचा बहुजन समाज पार्टी, आंबेडकरवादी संघटना आणि प्रगतिशील समाज घटकांनी तीव्र निषेध नोंदवला आहे. संपूर्ण बहुजन समाजाने एकमुखी आवाज उठवला आहे. हल्लेखोरांना तात्काळ अटक करा, अन्यथा रस्ता रोको आंदोलन करू. पुढे जिल्हा उपाध्यक्ष शहानवाज शेख म्हणाले की हा हल्ला फक्त संजय वैरागरवर नाही, तर संपूर्ण बहुजन समाजाच्या अस्मितेवर आहे. जातीच्या नावावर लोकांना मारहाण करणारे हे समाजकंटक हिंदुत्ववादी गुंड आमच्या सहनशक्तीची परीक्षा घेत आहेत. पण आता पुरे झालं. पोलीस प्रशासनाने जर तात्काळ या घटनेतील हल्लेखोरांना अटक केली नाही तर आम्ही बहुजन समाज पार्टीच्या वतीने रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडू. आमचा लढा न्यायासाठी आहे आणि तो शेवटच्या श्वासापर्यंत सुरू राहील. समाजातील एका तरुणावर झालेला हा अत्याचार आम्ही कधीही सहन करणार नाही. न्याय मिळेपर्यंत आम्ही शांत बसणार नाही.
जय लहुजी, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. आज या ठिकाणी झालेला प्रकार हा संजय वैरागर नेवासा तालुक्यातील सोनई येथील एका मातंग समाजातील एका जवानावर झालेला हल्ला हा हिंदुत्ववादी लोकांनी केलेला आहे, तरी त्यांच्यावर कडकचे कडक कारवाई व्हायला पाहिजे अशी बहुजन समाज पार्टीची व आमच्या सर्व मातंग समाजाच्या संघटनेच्या वतीनं मी आवाहन करतो. अगर यांना अटक झाली नाही तर बहुजन समाज पार्टी पूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन करील. आणि मातंग समाजातील सर्वांना माझी एक विनंती आहे, मी स्वतः मातंग समाजाचा आहे, परंतु बहुजन समाज पार्टीचा एक कार्यकर्ता म्हणून काम करत करत आहे. आणि त्यामुळे अगर लोकांना कुणाला वाटत असेल फक्त हिंदुत्ववादी संघटना आमच्या बरोबर आहेत, तर हे चुकीचं मानू मानायला पाहिजे तुम्ही, कारण हिंदुत्व हिंदू लोकच आपल्यावर अन्याय अत्याचार करतात, ते एकदम चुकीचे आहे. आणि त्यामुळे अगर ह्या लोकांना अटक झाली नाही तर बहुजन समाज पार्टी पूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन करील. मला आत्ताच आमच्या प्रदेश अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट सुनीलजी डोंगरे साहेब यांनी फोन केला होता, तसेच आमचे जिल्हा प्रभारी सुनील ओवळ साहेब, तसेच महाराष्ट्र प्रभारी रामचंद्र जाधव साहेब, जिल्हा अध्यक्ष सुरेश कांबळे साहेब व आमचे जिल्हा उपाध्यक्ष शहानवाज भाई शेख, आमचे जिल्हा सचिव संतोष मोरे व आमचे साळवे साहेब व मातंग समाजातील अनेक संघटनांनी मला फोन केले व त्यामुळे आम्ही या ठिकाणी त्यांची भेट घेण्यासाठी आलो होतो, परंतु त्यांची परिस्थिती गंभीर आहे आणि अजूनपर्यंत त्यांना अटक केली नाही. त्याबद्दल मी सर्व पोलीस शासनाचा व महाराष्ट्र शासनाचा निषेध करतो आणि बहुजन समाज पार्टी ही त्यांचा निषेध करत आहे. लवकरात लवकर त्यांना अटक करून त्यांचं जे काही प्रक्रिया आहे ती प्रॉपर त्यांचा अभ्यास करून आणि त्यांचा पूर्ण विचार करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी ही बहुजन समाज पार्टीच्या वतीनं मी आवाहन करत आहे. जय भीम, जय लहुजी, जय भारत.
मैं शेख शाहनवाज, बहुजन समाज पार्टी का जिला उपाध्यक्ष. आज जो है हम अ, सिविल हॉस्पिटल में अ, संजय वैरागर ये जो पेशेंट है इसको मिलने के लिए हम हॉस्पिटल में आए और हमने इससे जो है तो मिलकर उसको एक दिलासा दिए कि भाई तेरे ऊपर जो अन्याय अत्याचार हुआ उसके बारे में तू फिक्र करो मत, हम शासन और प्रशासन से हम जो इसकी मांग रखेंगे, जिन जिन लोगों ने तेरे ऊपर जो अन्याय अत्याचार करे, जो भी संगठना के लोग हैं या जो भी वो जातिवादी लोग हैं, उनके ऊपर कड़क से कड़क कार्रवाई होंगी. वो बारे में हमने जो है तो उनको एक दिलासा दिए और थोड़ी सी उनसे भी हमने चर्चा करी इस बारे में.
को फोन किया.
और अ, इसके बारे में जो है तो हमने हमारे प्रदेश अध्यक्ष जो सुनील जी, एडवोकेट सुनील जी डोंगरे साहब, इनसे भी ये बारे में हमने चर्चा करे और हमारे जो अ, जिला के अ, जिले के जो हमारे अ, महाराष्ट्र प्रभारी अ, रामचंद्र जाधव साहब, इनसे भी हमने चर्चा करे. हमारे जिला प्रभारी जो है सुनील ओवळ साहब, इनसे भी हमने बात करे तो इन्होंने बोले कि भाई, तुम जाकर उनसे मुलाकात करो और उनके बारे में पूरी जानकारी लो और जाकर जो है तो एस पी साहब, कलेक्टर साहब को जाकर जो है तो इस बारे में बात करो.
जय भीम, जय लहुजी, जय संविधान.
जय भीम. जय लहुजी.
आज अ, सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आम्ही आलो. अ, अहमदनगर जिल्हा, तालुका राहुरी, गाव सोनई या ठिकाणी एका मातंग समाजातील मुलाला संजय वैरागर म्हणून अ, त्या युवकाचं नाव आहे, त्याला भेटलो आम्ही आत्ता. त्याची अ, शारीरिक प्रकृती खूप हालाकीची आहे. ज्या प्रकारे मारहाण केली, ज्या प्रकारे त्याला अ, त्याचे हातपाय तो फोडण्यात आले, तो अतिशय निंदनीय प्रकार आहे. हा एक मनुवादी विचारधारेचे लोकच करू शकतात. या ठिकाणी ब्राह्मणवाद किती पोहोचला आहे आणि मनुवादी विचारधारा किती अ, फोफवली यावरून कळतंय. आज मातंगाच्या हातामध्ये हिंदुत्वाची वज्रमूठ आहे असं म्हटलं जातंय, पण जर हिंदुत्वाची वज्रमूठ जर मातंगाच्या हातामध्ये आहे तर हिंदूच मातंगावरती अन्याय करायला सुरुवात केली हे याच्यावरून स्पष्ट होतं. तर याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आम्ही निवेदनं आणि उद- परवाच आमची मिटिंग भरणार आहे ह्या विषयावरती नगर. ही मिटिंग भरून आम्ही पूर्ण समाज मोठा आक्रोश मोर्चा काढणार आहोत आणि त्या युवकाला न्याय मिळावा ही आम्ही शासन दरबारी शिफारस करणारच आहोत. पण जर हे असंच जर चालू राहिलं तर मातंग समाजाने, बौद्ध समाजाने, ओबीसींनी, मुस्लिमांनी हे समजून घ्यावं की एक एकाचा नंबर लागला. पहिल्यांदा ख्रिश्चनांना टार्गेट करण्यात आलं होतं, त्यानंतर मुस्लिमांना टार्गेट करण्यात आलं, त्याच्यानंतर अं, सरन्यायाधीशावरती बूट फेकण्यात आला. मग तो अनिल मिश्रा तो आहे, तो बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयी अपशब्द बोलला. त्यामुळे जी स्थिती भा महाराष्ट्रामध्ये आणि भारत देशामध्ये अ, सुरू आहे त्याचं एकमेव कारण असं झालं की सगळे हिंदुत्ववादी संघटनाला असं वाटायला लागलं की नाही, आता काहीतरी आम्ही काही केलं तरी चालेल, पण तसं काही होणार नाही. कायदा सुव्यवस्था अबाधित आहे अजून पण आणि आमचा कायद्यावरती पूर्ण विश्वास आहे. आम्ही कायद्याशी पूर्ण कागदपत्राशी पूर्तता करून आम्ही त्या युवकाला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करणार आहोत.